एमआयडीसी पोलीस ठाण्याची कामगिरी, 6 गुन्हे उघडकीस, 5 मोटरसायकल हस्तगत. एमआयडीसी पोलीस ठाणे सोलापूर शहर हद्दीत होणाऱ्या घरफोडी व मोटरसायकल चोरांची माहिती काढून तसेच आरोपितांचा शोध घेऊन त्यांच्यावर कारवाई करणे कामी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त परिमंडळ विजय कबाडे यांनी सूचना दिल्या होत्या. एमआयडीसी पोलीस ठाणे सोलापूर शहर हद्दीत सक्त पेट्रोलिंग करून हस्ते परहस्ते बातमीदारांच्या मदतीने कसोशीने घरफोडी करणाऱ्या व मोटारसायकल चोरी करणाऱ्या आरोपितांचा शोध घेऊन त्यांना ताब्यात घेऊन एमआयडीसी पोलीस ठाणे सोलापूर शहरकडील एकूण 6 गुन्हे उघडकीस आणून एकूण 1,92,000 रुपये किमती सोन्याचे दागिने, रोख रक्कम व 5 मोटारसायकल हस्तगत करण्यात आले आहे. एक मोटारसायकलचा पोलीस अभिलेख तपास करीत आहेत. आरोपी शाहरुख उर्फ आलम मोहम्मद इसाक तांबोळी, 2 विधी संघर्षग्रस्त बालक सूर्यकांत एलगर, सैफन नुरुद्दीन भागवान, 2 बाल आरोपी ताब्यात असून इतर आरोपींना अटक करण्यात आली आहे. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त परिमंडळ विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त अशोक तोरडमल, वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रमोद वाघमारे, पोलीस निरीक्षक विजय खोमणे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक Nandkishor Solunke, police head constable Rakesh Patil, Nana Ubale, Deepak Doke, Sachin Bhange, Mangesh Gaikwad, Amsiddh Nimbal, Deepak Narayankar, Shankar Yalgi, Kashinath Waghe, Bharat Kuwale, Suhas Arjun, Amol Yadav, Ajit Mane, Devidas Kadam, Amar Shivsingwale यांनी पार पाडली.